नमस्कार, My recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज देखील मी जे नव्याने स्वयंपाक शिकत आहेत त्यांच्यासाठी आणखी एक रेसिपी शेअर करत आहे, ती म्हणजे ज्वारीची भाकरी. तर मऊ लुसलुशीत आणि अशी टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशी टम्म फुगलेली ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी काही टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, ज्या तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तर पाहू शकता, ही ज्वारीची भाकरी आपण उकड न करता बनवलेली आहे, तरी देखील ती छान अशी मऊ झालेली आहे आणि अगदी टम्म देखील फुगलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर पहा, अगदी हाताने देखील दुमडून पुन्हा ही भाकरी छान अशी सरळ होत आहे. तर ज्वारीची भाकरी छान व्यवस्थित टम्म फुगल्यामुळे ही पहा, अगदी याचे दोन्ही भाग छान अशी सुटसुटीत निघालेले तुम्हाला दिसत असतील. जर तुम्ही आता स्वयंपाक करायला शिकत असाल तर तुम्हाला ज्वारीची भाकरी बनवायला येत नसेल किंवा ज्वारीची भाकरी बनवताना थापताना ती चिरत असेल, तुटत असेल, मोडत असेल किंवा ती फुगत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. या पद्धतीने जर तुम्ही ज्वारीची भाकरी बनवली तर ती छान अशी टम्म फुगेल आणि छान अशी मऊ देखील होईल. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे मी गॅसवर एक तवा गरम करायला ठेवला आहे, म्हणजे भाकरी थापेपर्यंत हा तवा देखील चांगला गरम होतो. तर आता किचन ओट्यावर एक सुती कापड अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून द्यावे आणि त्यावर आपल्याला जी भाकरीची परात आहे ती ठेवायची आहे. म्हणजे पीठ मळताना किंवा भाकरी थापताना ताट अजिबात इकडे तिकडे हलत नाही किंवा फिरत देखील नाही. ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि उपयोगी देखील आहे. तर आता इथे मी एका भांड्यामध्ये ज्वारीचे पीठ घेतले आहे. तर हे ज्वारीचे पीठ मी अगोदरच एका मोठ्या छिद्राच्या चाळणीने चाळून घेतले आहे. यामुळे या पिठामध्ये असलेले जो जास्तीचा मोठा चोथा आहे तो निघून जातो. शिवाय बऱ्याच वेळा पिठामध्ये ज्वारीचे दाणे तसेच येतात, ते देखील निघून जातात, त्यामुळे भाकरी थापायला सोपे होते. आणि जो मोठा चोथा पिठामधून काढल्यामुळे भाकरी थापताना चिरत देखील नाही. तर आता हे पीठ आपण ताटाच्या एका बाजूला ठेवून देऊया. तर दुसऱ्या एका भांड्यामध्ये इथे मी पीठ मळण्यासाठी पाणी देखील घेतले आहे. तर हे पाणी मी अगोदर थोडेसे कोमट करून घेतले आहे. तर इथे आपण कोमट पाण्याचा वापर करून भाकरी बनवणार आहोत. तर इथे आपण भाकरी बनवण्यासाठी उकड अजिबात तयार करणार नाहीत, तर हाताला सोसवेल असे कोमट पाणी करून घ्यायचे आहे. तर आता हे भांडे देखील आपण ताटाच्या जवळच ठेवणार आहोत. कोमट पाणी वापरल्यामुळे भाकरी अजिबात थापताना चिरत नाही किंवा तुटत देखील नाही. तर आता ताटामध्ये आपण हे चाळून घेतलेले ज्वारीचे पीठ एक मुठभर घेऊया. आता हे पाणी कोमट आहे, त्यामुळे अशा प्रकारे पळीने या पिठामध्ये मी थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे याचा घट्टसर असा गोळा मळून घेत आहे. तर लक्षात ठेवा की आपल्याला हे भाकरीचे पीठ अजिबात घट्ट किंवा अगदीच पातळ असे मळायचे नाही, तर अगदी मध्यम स्वरूपात आपल्याला यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत मळून घ्यायचे आहे. जर हे पीठ जास्त घट्ट ठेवले तर भाकरी थापताना चिरते आणि तुटू शकते.
आणि जर आपण हे पीठ थोडेसे सैलसर केले किंवा पातळसर बनवले तर भाकरी व्यवस्थित थापता येणार नाही आणि ती तव्यापर्यंत जाईपर्यंत हातामध्ये त्याचे दोन भाग होऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारे मध्यम स्वरूपात आपल्याला हे पीठ चांगले तिंबून घ्यायचे आहे. यामुळे भाकरी चांगली थापता येते आणि भाकरी फुगायला देखील मदत होते. तर तळहाताच्या या बाजूने आपल्याला हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. यामुळे काय होते तर पिठामध्ये अजिबात गुठळ्या देखील होत नाहीत आणि पीठ चांगले एकसारखे मळले जाते आणि ते चांगले मऊ देखील होते. तर अशा प्रकारे आपण एक मिनिटभर हे पीठ चांगले मळून घेणार आहोत. यामुळे या पिठाला चांगला चिकटपणा येतो आणि मऊपणा येतो. त्यामुळे भाकरी थापताना अजिबात चिरत नाही आणि ती छान अशी भाजली जाते आणि टम्म फुगली देखील जाते. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी या पिठाचा एक छोटा गोळा काढून घेतला आहे आणि उरलेले जे पीठ आहे ते बाजूला ठेवून दिलेले आहे. तर पहा अशा प्रकारे आता हा जो उंडा करून घेतला आहे त्याच्या कडा अशा प्रकारे बोटाने दाबून घ्यायच्या, म्हणजे भाकरी थापताना अजिबात चिरत नाही. ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवण्यासारखी आहे. तर अशा प्रकारे हा व्यवस्थित उंडा करून झालेला आहे. आता ताटामध्ये ज्वारीचे थोडेसे कोरडे पीठ घालावे, त्यावर हा तयार करून घेतलेला उंडा घालावा. आता यावर ज्वारीचे थोडेसे कोरडे पीठ भुरभुरावे. हाताला देखील अशा प्रकारे ज्वारीचे हे पीठ लावून घ्यावे आणि अगदी हलकेच हाताने ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. एका बाजूने कडा व्यवस्थित दाबत दुसऱ्या हाताने ही भाकरी चांगली थापून घ्यायची आहे. यामुळे ही भाकरी थापताना अजिबात चिरत नाही. तर आता ही भाकरी थोडीशी मोठी झाल्यानंतर पसरल्यानंतर आता दोन्ही हाताने अशा प्रकारे हलकेच दाबत ही भाकरी फिरवत आपल्याला चांगली थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना जर ती हाताला चिकटत असेल तर हाताला थोडेसे कोरडे पीठ लावून घ्यावे आणि ती भाकरी पुन्हा व्यवस्थित थापून घ्यावी. अगदीच पातळ किंवा जाडसर अशी भाकरी बनवायची नाही, तर अगदी मध्यम स्वरूपात अशी ही ज्वारीची भाकरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल अगदी गोल गरगरीत अशी ही ज्वारीची भाकरी बनवून झालेली आहे. तर आता लगेचच आपण ही ज्वारीची भाकरी गरम तव्यावर घालणार आहोत. तर अशा प्रकारे एका हाताने ही भाकरी उचलून दुसऱ्या हातावर पलटवून घ्यायची आहे. दोन्ही हातावर ही भाकरी घ्यावी आणि अशा प्रकारे अलगदपणे ती तव्यावर घालायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर आता ही भाकरी तव्यावर घातली आहे आणि व्यवस्थित अशी ठेवलेली आहे. तर आता लगेचच या भाकरीला आपण पाणी लावून घेणार आहोत. पळीने इथे मी थोडेसे पाणी या भाकरीवर ओतून घेत आहे आणि हाताने अशा प्रकारे पसरवून ती व्यवस्थित सर्व बाजूंनी व्यवस्थित लावून घेत आहे. तर आता हे लावलेले पाणी आहे ते थोडेसे सुकू द्यायचे आहे आणि नंतरच आपल्याला ही भाकरी पलटवून घ्यायची आहे. जर आपण लगेचच भाकरी पलटली तर ही भाकरी खालच्या बाजूने व्यवस्थित भाजली जाणार नाही, ती करपेल किंवा चिकट देखील होईल. आणि जर जास्त पाणी सुकू दिले तर ही भाकरीला चिरा पडून ती फुगणार देखील नाही. त्यामुळे अगदी थोडेसे हे लावलेले पाणी सुकले की आपल्याला ही भाकरी पलटून घ्यायची आहे.
तर कलत्याने इथे मी हलकेच उचलून ही भाकरी पलटून घेतली आहे. तर आता खालच्या बाजूने ही भाकरी चांगली भाजू द्यायची आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला ही भाकरी आता भाजत ठेवायची आहे. तर तव्यावरची भाकरी भाजेपर्यंत इथे आपल्याला दुसरी भाकरी बनवून घ्यायची आहे. तर ताटामध्ये इथे मी आणखी थोडेसे पीठ घेऊन त्यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत अशा प्रकारे ते चांगले मळून मऊ करून घेत आहे. तर आता हे आपण पीठ मळत आहोत, तसेच आपल्याला ह्या तव्यावरच्या भाकरीकडे देखील लक्ष द्यायचे आहे. तर आता ही भाकरी मी कलत्याने उचलून पाहत आहे, तर ती आता चांगली भाजत आहे. तर खालच्या बाजूने ती आणखी थोडीशी कच्ची आहे, त्यामुळे मी कलत्याने उचलून ही भाकरी व्यवस्थित अशी पुन्हा भाजण्यासाठी ठेवून दिलेली आहे. तर आता ही भाकरी भाजेपर्यंत आपण या मळलेल्या पिठाचा गोळा करून घेत आहोत आणि अशा प्रकारे भाकरी देखील थापून घेत आहोत. तर आता ताटातील भाकर थापत थापत आपल्याला या तव्यावरच्या भाकरीकडे देखील लक्ष द्यायचे आहे. तर आता ही भाकरी मी उचलून पाहते आहे, तर ती खालच्या बाजूने चांगली भाजली गेली आहे. तर आता तव्यावर ती भाकरी मी अशा प्रकारे उपडी करून ठेवत आहे, म्हणजे ही भाकरी चांगली फुगली जाईल. तर पहा, अशा प्रकारे अगदी ही भाकरी फुग्याप्रमाणे टम्म अशी फुगत आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. पाहू शकता, अगदी मस्त अशी फुग्याप्रमाणे टम्म अशी ही भाकरी फुगली आहे. आणि पहा, खालच्या बाजूने देखील अगदी छान अशी ती भाजली गेलेली आहे. तर आता एका जाळीदार टोकरीमध्ये आपण ही भाकरी ठेवून देणार आहोत. त्यामुळे या भाकरीची वाफ निघून जाते आणि या भाकरीला खालच्या बाजूने पाणी देखील सुटत नाही. त्यामुळे भाकरी बनवल्यानंतर ती नक्कीच अशा प्रकारच्या एका जाळीदार टोकरीमध्ये किंवा चाळणीमध्ये नक्की ठेवावी. तर आता इथे आपण दुसरी भाकरी देखील चांगली थापून घेतली आहे. तर आता या गरम तव्यावरच आपल्याला ही भाकरी अशा प्रकारे अलगदपणे उचलून ठेवायची आहे आणि पहा, अशा प्रकारे या भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचे आहे. आणि हे लावलेले पाणी थोडेसे सुकल्यानंतरच आपल्याला ही भाकरी पलटून घ्यायची आहे आणि खालच्या बाजूने नंतर ती चांगली भाजून घेऊन नंतरच ती आपल्याला उपडी करून ठेवून चांगली फुग्याप्रमाणे टम्म फुगवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही तव्यावरची भाकरी भाजेपर्यंत आपल्याला ताटामध्ये दुसरी भाकरी थापून घ्यायची आहे. तर पहा, इथे तुम्ही पाहू शकता अगदी फुग्याप्रमाणे ही भाकरी टम्म अशी फुगली गेलेली आहे. तर पहा, ही भाकरी देखील छान अशी भाजली गेलेली आहे आणि अगदी टम्म देखील फुगली आहे. आता ही भाकरी देखील या जाळीदार टोकरीमध्ये काढून घ्यावी. तर पाहू शकता अगदी मऊसूत, अगदी दुमडल्यानंतर देखील अगदी व्यवस्थितपणे सरळ होईल इतकी मऊसूत अशी ही ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. पाहू शकता ही किती छान अशी फुगली गेलेली आहे. याचे दोन्ही भाग अगदी सुटसुटीतपणे निघालेले तुम्हाला दिसत असतील. तर पाहू शकता ही ज्वारीची भाकरी बनवणे अगदी सोपे देखील आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स तुम्ही लक्षात घेऊन अशा प्रकारे मऊसूत टम्म फुगणारी ही ज्वारीची भाकरी तुम्ही नक्कीच बनवू शकता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.